Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे सहकार, इयत्ता बारावी, इंग्रजीमध्ये कोऑपरेशन असं त्याचं नाव आहे. त्रेपन्न हा त्याचा कोड आहे आणि मागील वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे सहा मार्च दोन हजार तेवीसची इथे दिनांक दिलेली आहे. पहा, ही दिनांक पहा आणि ऐंशी गुण आहेत, तीन तासाचा वेळ आहे आणि चार पेजेसची ही प्रश्नपत्रिका आहे. मागच्या वर्षीची ही प्रश्नपत्रिका आहे. नमुना प्रश्नपत्रिका म्हणून अभ्यासा, सराव करा. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका यावर्षी देखील असणार आहे. आणि मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासल्या की काही प्रश्न रिपीटही होत असतात, हे लक्षात घ्या. चला तर पाहूया सहा मार्च दोन हजार तेवीस मागील वर्षाची बारावी बोर्ड परीक्षेची सहकार या विषयाची प्रश्नपत्रिका. आत्ता स्क्रीनशॉट काढून घ्या, लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. सूचना महत्त्वाच्या, वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सूचना पहिली, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य. अनिवार्य म्हणजे सक्तीचं आहे, सगळे प्रश्न सोडवायचे. दोन, उजवीकडील आकडे प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते दाखवलंय. तीन, डावीकडील आकडे प्रश्न क्रमांक दर्शवतात आणि डाव्या बाजूला प्रश्नपत्रिकेत प्रश्नांचे क्रमांक असतात. चौथी महत्त्वाची सूचना, सर्व विषयांना वापरायची. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात नवीन पानावर करावी. म्हणजे जो नवीन प्रश्न आहे, प्रमुख प्रश्न आहे, पहिला दुसरा तिसरा, हे नवीन पानावर घ्यायचे आहेत. पहिला दुसरा तिसरा असं एकाखाली एक लिहायचे नाहीत. शक्यतो अबकड प्रश्नसुद्धा नवीन पानावर घ्या, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका नीटनेटकी दिसेल. या चॅनलवर मी इयत्ता अकरावी बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेले आहेत. तसंच मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका देखील मिळतील. या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल कोणता व्हिडिओ पाहायचा ते. प्रश्न पहिला प्रश्न पहिला जो आहे तो आहे वीस गुणांचा आणि त्यातला अप्रश्न जो आहे तो आहे पाच गुणांचा. अप्रश्न पाहूया. खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. इथे शब्द म्हटले पुन्हा लिहा, याचा अर्थ उत्तराचा जो पर्याय आहे तो निवडला तर तो शब्दच नाही लिहायचा, तर विधान लिहायचं, त्यामध्ये उत्तर लिहायचं आणि उत्तराखाली पेन्सिलने दोन रेषा मारायच्या. अशा प्रकारे पूर्ण विधान लिहून त्यात उत्तर लिहायचं आहे. नंबर एक, नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या टिंबटिंब प्रती जोडाव्या लागतात. पर्याय चार दोन तीन. दोन, केवळ प्रवेश फी भरून सभासद म्हणून दाखल झालेली व्यक्ती टिंबटिंब सभासद होय. पर्याय सहयोगी, क्रियाशील, नाममात्र. तीन, भारतातील दुसरा सहकारी कायदा टिंबटिंब साली संमत झाला. पर्याय एकोणीसशे चार, एकोणीसशे बारा, एकोणीसशे पंचवीस. चार, Maharashtra सहकारी कायद्यानुसार सहकारी संस्थेच्या निव्वळ नफ्यातील टिंबटिंब टक्के रक्कम राखीव निधीत जमा केली पाहिजे. पर्याय पंचवीस, पंधरा, बारा.
पाच, सहकारी संस्थामार्फत उत्पादन प्रक्रियेत टिंबटिंब व श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर केला जातो. पर्याय नियंत्रित, परंपरागत, आधुनिक. पाचपैकी पाच सोडवायचे, पाच गुण आहेत. ब प्रश्न आहे तो पण पाच गुणांचा. अ गटातील शब्दांच्या ब गटातील शब्द किंवा शब्दसमूहासोबत जोड्या लावायच्यात. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये दिले सहयोगी सभासद, सहकारी संस्थेचे संरक्षक भिंत, दोषी संस्थेविरुद्ध कारवाई, सुरक्षित खण, सहकार संयोजन समिती. ब गटामध्ये निबंधकाचे नियंत्रणात्मक कार्य, ए टी एम एकोणीसशे शेहेचाळीस संयुक्तपणे भागधारण करतो, निबंधकाचे विकासात्मक कार्य, राखीव निधी, मौल्यवान वस्तू ठेवणे एकोणीसशे चोपन्न. अ गटात किती बाबी दिल्या आहेत? पाच आणि ब गटामध्ये आठ. तर ब गटात जास्त दिलेले आहेत, काही बाबींच्या जोड्या लागणार नाहीत. पाच गुणांच्यासाठी जोड्या लावा. स्क्रीनशॉट काढून घ्या, लवकरच उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. क प्रश्न आहे तो पण पाच गुणांचा. खालील विधाने बरोबर आहेत की चूक ते लिहा. पाच गुण. एक, सहकारी संस्थेच्या दृष्टीने हिशेब तपासणी महत्त्वाची असते. दोन, सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची सभासदांना गरज नसते. तीन, सहकार चळवळीतील वाढता राजकीय हस्तक्षेप हितकारक ठरला आहे. चार, क्रियाशील सभासदांना लाभांश मिळविण्याचा अधिकार नसतो. पाच, सहकार आयुक्त व निबंधक कठोर प्रशासक असावा. पाचपैकी पाच सोडवायचे, पाच गुण. ड प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा, तोही पाच गुणांचा. एक, मुदत ठेव म्हणजे काय? दोन, सभासद म्हणजे काय? तीन, दीर्घ मुदतीच्या कर्जाचा कालावधी किती असतो? चार, ठराव म्हणजे काय? पाच, उपविधी म्हणजे काय? पाचपैकी पाच सोडवायचे, पाच गुण आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही सा चारच सोडवायच्या आणि आठ गुण आहेत. एक, संचालक. दोन, सहकार आयुक्त व निबंधक. तीन, अक्रियाशील सभासद. चार, बहुराष्ट्रीय कंपनी. पाच, उपाध्यक्ष. सहा, जिल्हा सहकार मंडळे. सहापैकी चार सोडवायच्या, आठ गुण म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील विधानांबाबत स्वमत लिहा. कोणतेही दोन सोडवायचे तीन पैकी आणि सहा गुण आहेत म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण. एक, सहकारी संस्थेच्या वैधानिक अंकेक्षणानंतर तिला अंकेक्षण वर्ग दिला जातो. दोन, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वाढती थकबाकी ही गंभीर समस्या बनली आहे. तीन, सहक नागरी सहकारी बँकेच्या कार्यावर शहरी भागाचा आर्थिक विकास अवलंबून असतो. तीनपैकी दोन सोडवा, सहा गुण, एका प्रश्नाला तीन गुण. प्रश्न क्रमांक चौथा, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे चारपैकी बारा गुण म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, कार्यक्रम पत्रिका आणि इतिवृत्त. दोन, नागरी सहकारी बँक आणि राज्य सहकारी बँक. तीन, नफा तोटा खाते आणि ताळेबंद पत्रक. चार, अध्यक्ष आणि सहकार आयुक्त व निबंधक. चारपैकी तीन सोडवायचे, बारा गुण.
प्रश्न क्रमांक पाचवा, संक्षिप्त टिपा लिहा. कोणत्याही दोन सोडवायच्या तीनपैकी आठ गुण म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, सहकार क्षेत्रापुढील आव्हाने. दोन, सभासदांच्या पात्रता. तीन, सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची गरज. तीनपैकी दोन सोडवा, आठ गुण. प्रश्न क्रमांक सहावा, कारणे लिहा. कोणतेही दोन सोडवायचे चारपैकी. एक, क्रियाशील सभासदाला मतदानाचा अधिकार असतो. दोन, सभेला गणसंख्येची आवश्यकता असते. तीन, सहकार आयुक्त व निबंधकाला न्यायनिवाड्याचे अधिकार असतात. चार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्यातील सहकारी चळवळीचे नेतृत्व करते. चारपैकी दोन सोडवा. प्रश्न क्रमांक सातवा, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही दोन दहा गुण आहेत म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. तीनपैकी दोन सोडवा. एक, सहकारी संस्थेच्या नोंदणी संबंधी निबंधकास विनंती करणारे पत्र लिहा. दोन, सहकारी संस्थेने सभासदाला कर्ज मंजूर केल्याचे पत्र लिहा. तीन, सहकारी संस्थेची वैधानिक पुस्तके कोणती? तीनपैकी दोन सोडवा, दहा गुण. आणि शेवटचा प्रश्न आठवा, सचिवाची व्याख्या सांगून आदर्श सचिवाचे गुण विशद करा किंवा सहकारी संस्थेच्या भांडवल उभारणीची विविध साधने स्पष्ट करा. आठ गुण आहेत, दोनपैकी एक सोडवायचा हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण बोर्ड परीक्षेची सहकार या विषयाची प्रश्नपत्रिका पाहिली. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ देखील घेऊन येणार आहे. व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही शुभेच्छा.